नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बोरगाव मंजू येथील परशुराम नाईक विद्यालयात सक्षम कार्यक्रम संपन्न. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या संकल्पनेतून साकारलेला विद्यार्थी सुरक्षा विषयक सक्षम कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष किरण नाईक, ठाणेदार मनोज केदारे, सक्षम उपक्रम समुपदेशक गोपाल मुकुंदे, शाळा समितीचे अध्यक्ष दीपक नाईक, संस्था सचिव नाजूकराव गमे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक एस आर हाडोळे, चाइल्डलाईन समुपदेशक शरयू तळेगावकर, विप्ला फाउंडेशनच्या अस्मिता धर्माळे, शकुंतला सदार, योगिता मॅडम यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य मनोज आगरकर, उपमुख्याध्यापक गजानन पोहणकर, पर्यवेक्षक शंकर भदे, सायन्स कॉलेजच्या प्राचार्या प्रणाली अंबर्तेसह आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षात्मक उपाययोजना या विषयाच्या अनुषंगाने गोपाल मुकुंदे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच ठाणेदार मनोज केदारे यांनी सायबर सुरक्षा आणि मुलांच्या सुरक्षिततेबाबत असलेले कायदे समजून सांगितले. त्यानंतर शरयू तळेगावकर यांनी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला. आपल्या अध्यक्षीय मनोगतात किरण नाईक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतानाच जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या सक्षम या उपक्रमाचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश भड यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक वासुदेव डांगे यांनी मानले. या कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी बंधू यांच्यासह बहुसंख्येने विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता प्राध्यापक गजानन कंकाळ, प्राध्यापक आशिष बोरोडे, विक्रमसिंह पवार, प्राध्यापक शिवानी बारसकर, प्राध्यापक रेश्मा कुरेकर, प्राध्यापक प्रिया तिखिले, श्रीकृष्ण बागडे, कैलास गोवर्धने, सय्यद उमेर, सय्यद नाझीम, विक्की बागडे व एन सी सीच्या विद्यार्थ्यांचे सहकार्य लाभले.
आणि हे जे कार्य आहे, हे जे काम आहे, हे काम सलग दोन हजार सोळापासून आपल्या जिल्ह्यामध्ये चालू आहे. जननी वन, जननी टू, जननी थ्री, सक्षम, दामिनी, नाही का, या माध्यमातून आम्ही सलग आपल्यापर्यंत पोहोचण्याचा आपला प्रयत्न असते. तुम्हाला जर आठवत असेल, तुम्ही जर पहिलीपासून पाचवीपर्यंत किंवा दहावी बारावीपर्यंत तुम्ही इथंच असाल तर तुमची स्मरणशक्ती जर चांगली असेल तर मी तुमच्या शाळेत आलेला आहोत. बाहेर कार्यक्रम झाला होता सकाळी सकाळी, मोठ्याच्या मोठा आपला पूर्ण हॉलच्या बाजूने कार्यक्रम आपण घेतला होता आणि हॉलमध्ये, त्या हॉलमध्ये, समोरच्या हॉलमध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यात आला होता. त्याचा फोटो किंवा त्याचा पुरावा अजूनही माझ्या हार्ड डिस्कमध्ये सेव्ह आहे. कारण कारण ज्या ज्या ठिकाणी मी गेलो त्या त्या ठिकाणचे अनुभवाचे बोल मी नेहमी बोलत आलेलो आहे आणि आपल्यापर्यंत विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी नेहमी अकोला पोलीस दलाच्या माध्यमातून मला एक संधी जी भेटलेली आहे त्या संधीचं सोनं करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. आणि ती संधीचं सोनं आज माननीय केदारे सरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या इथं करण्याचा तो योग आज आलेला आहे. सरांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे सरांनी सुंदर असं आयोजन आपल्या नाईक विद्यालयावर केलं आणि मी एक सक्षमचा पदाधिकारी, एक सदस्य म्हणून आपल्यासोबत बोलण्याकरता, गप्पा करण्याकरता तुमच्यासमोर आलेला आहे. मला काही भाषण भाषण येत नाही रे बाबा. आता तुम्ही म्हणाल का आला आता काय बोलते काय, मी दोन तीन घंटे पकवते वाटते आपल्याला. तर मी मॅगीवाला माणूस आहो, दो मिनिट में पक जाता है, नाही का? तशा पद्धतीचा आहे. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही आणि वेळ घेणार नाही घेणार नाही असं म्हणता म्हणता दोन चार घंटे कुठे जातील मला माहिती पडणार नाही. तुमची तुम्ही पाहत बसा रे बाबा, काऊन की मी तुम्हाला सोडणार नाही.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.